आज आपण गुंतवणुकीबद्दल बोलतो तेव्हा पहिलं नाव म्युच्युअल फंड्सचं येतं. म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, त्याची संकल्पना काय आणि म्युच्युअल फंड कसे काम करते, म्युच्युअल फंडचे प्रकार कोणते, भारतात म्युच्युअल फंड्सची वाढ कशी. हाय मित्रांनो, CentriShala बाय सेंट्रिसिटी चॅनलमध्ये स्वागत. वेल्थ पार्टनर मी अनुज, तुम्ही पाहत आहात NISM series 5 pass for sure videos. आजच्या व्हिडिओमध्ये आपण NISM chapter 2 cover करणार आहोत. NISM 5A ही SEBIकडून सर्व म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरसाठी अनिवार्य परीक्षा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला CentriShalaमध्ये यशस्वी डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी मदत करेल. आपण NISM 5Aचा संपूर्ण अभ्यासक्रम प्रॅक्टिस प्रश्नांसह कव्हर करू. हे तुम्हाला आर्थिक सल्लागार होण्यासाठी ज्ञान वाढवायला मदत करेल. चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण म्युच्युअल फंड्सची संकल्पना आणि भूमिका कव्हर करू. संकल्पनेबद्दल बोलायचं झालं तर भारतात म्युच्युअल फंड्स ट्रस्ट म्हणून स्थापन होतात, जे लोकांच्या बचती एकत्र करतात आणि त्या निधीची गुंतवणूक कोणत्याही मालमत्ता वर्गात करतात. इक्विटी, कमोडिटी, चलन, इतर सिक्युरिटीजमध्ये. म्युच्युअल फंड हे व्यावसायिकरित्या व्यवस्थापित वाहन आहे. आपण म्हणतो की लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतात, पण तांत्रिकदृष्ट्या ते चुकीचे आहे. आपण म्युच्युअल फंडमध्ये नाही तर त्याच्या माध्यमातून गुंतवणूक करतो. म्युच्युअल फंडद्वारे आपण कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करू शकतो. ते इक्विटी असो, बॉन्ड असो, सोनं असो किंवा रिअल इस्टेट असो. उदाहरणार्थ मी इक्विटी म्युच्युअल फंडाबद्दल बोललो तर त्यामध्ये फंड मॅनेजर संपूर्ण पोर्टफोलिओ तयार करतो, 30, 40, अगदी 50 स्टॉक्सपर्यंत. म्हणून तुम्ही केलेली गुंतवणूक, ती 1000ची असो किंवा 1 लाखाची, कितीही असो, ती सगळी त्या 30-40 स्टॉक्समध्ये डायव्हर्सिफाय होते, ज्या टक्केवारीने फंड मॅनेजरने तो स्टॉक घेतला आहे. उदाहरणार्थ SBI, Infosys, TCS, Wipro हे stocks fund manager large cap mutual फंडमध्ये घेत असेल तर त्याच टक्केवारीने तुम्ही 1 लाख रुपये गुंतवले, SBI 5% असेल तर तुमचे 5,000 रुपये SBIमध्ये जातील. HDFC bank त्या फंडमध्ये 10% असेल तर तुमचे 10,000 रुपये HDFC बँकेत गुंतवले जातील. अशाच प्रकारे तुमचे पैसे म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओमध्ये गुंतवले जातील. या प्रकारे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमचा जोखीम विविध ठिकाणी विभागता. आता कधी कधी असं होऊ शकतं की एखादा स्टॉक चांगला परफॉर्म करणार नाही, दोन्ही नाही, पण संपूर्ण पोर्टफोलिओमध्ये एक दोन स्टॉक्स परफॉर्म नाही केले तरी शेवटी रिटर्न्सवर फरक जाणवणार नाही, कारण उरलेले स्टॉक्स चांगले परफॉर्म करत आहे. म्हणून फंड मॅनेजरचं कर्तव्य आहे की त्यांनी तुम्हाला चांगला रिटर्न मिळवून द्यावा. म्हणून म्युच्युअल फंड्सचं काम म्हणजे गुंतवणूकदारांना केवळ कमाई आणि उत्पन्न मिळवून देणं नाही, तर स्टॉक मार्केटमधील संधींमध्ये गुंतवणूक करून त्यांची संपत्ती वाढवण्यास मदत करणं आहे. फक्त गुंतवणूकदाराचा उद्देश लक्षात घेऊन त्याने केलेल्या गुंतवणुकीवर रिटर्न मिळवून देणं, त्याची संपत्ती वाढवणं, हे सर्व संधींमध्ये गुंतवणूक करून साध्य करणं. गुंतवणुकीच्या उद्दिष्टांतील संधींमध्ये फंड मॅनेजरला वाटतं कुठे गुंतवणूक करावी म्हणजे गुंतवणूकदाराला चांगला परतावा मिळेल तिथेच गुंतवणूक करू शकतो. आता आपण म्युच्युअल फंड्सचे काही फायदे पाहूया. आपण समजलं म्युच्युअल फंड्स काय आहे, कसे काम करतात. आता पाहूया त्याचे फायदे. सर्वात पहिला फायदा म्हणजे पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन.
जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा आपला संपूर्ण पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय होतो. याला परवडणारे पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन म्हणतात. सहजपणे डायव्हर्सिफिकेशन होते. तुम्ही केलेली फक्त 1000 रुपयांची गुंतवणूक ही पूर्णपणे डायव्हर्सिफाय होते त्या स्टॉक्समध्ये जे फंड मॅनेजरने पोर्टफोलिओमध्ये घेतले आहे. उदाहरणार्थ, मी आधीही सांगितलं होतं, जसं की तुमचं 1000 रुपयांचं पोर्टफोलिओ जर एखाद्या लार्ज कॅप फंडमध्ये असेल आणि त्यात SBIचे 5% आहे, तर तुमचे 50 रुपये SBIमध्ये जातील. HDFC bank जर त्या त्या फंडमध्ये फंड मॅनेजरने 6% घेतले असतील तर 60 रुपये तुमचे HDFC बँकेत जातील. याप्रमाणे तुमचं संपूर्ण पोर्टफोलिओ 40 ते 50 स्टॉक्सचं तयार होईल आणि तुमचं पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय होईल. दुसरं म्हणजे प्रोफेशनल मॅनेजमेंट. म्युच्युअल फंड्समध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला प्रोफेशनल मॅनेजमेंट मिळतं. फंड मॅनेजर्स हे सर्व अत्यंत कुशल आणि व्यावसायिक लोक असतात. हे तुमचे पैसे गुंतवतात आणि जी गुंतवणूक केली जाते ती खूप संशोधन केल्यानंतरच केली जाते. हे फंड मॅनेजर्स प्रत्यक्ष ऑपरेशनल क्षेत्रात जातात, ते टॉप मॅनेजमेंटला भेटतात, मग ते एक स्टॉक निवडतात जो आपल्या पोर्टफोलिओमध्ये जोडतात आणि तोच नंतर तुम्हाला परतावा देतो. तिसरं म्हणजे इकॉनॉमीज ऑफ स्केल. एका विशिष्ट गुंतवणूकदारासाठी हे खूपच कठीण असतं की तो एखाद्या फंड मॅनेजरला स्वतःसाठी नियुक्त करेल किंवा त्याच्याकडे संपूर्ण रिसर्चसाठी लागणारे सर्व स्रोत असतील. पण जेव्हा बरेच गुंतवणूकदार एकत्र येतात तेव्हा त्यांना फंड मॅनेजरसाठी लागणारा खर्च खूपच कमी पडतो आणि यासोबतच त्यांना योग्य रिसर्चही मिळतो जो त्यांना एका सिंगल गुंतवणुकीत किंवा स्वतःच्या गुंतवणुकीत मिळू शकला नसता. म्हणून इकॉनॉमी ऑफ स्केल साधता येतो. वेगवेगळे गुंतवणूकदार एकत्र येऊन खर्च उचलू शकतात. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे पारदर्शक आहे. आपण स्कीम माहिती दस्तऐवज वाचू शकता. Scheme of additional information, scheme information, documents आणि किंग ही तिन्ही कागदपत्रे वाचून तुम्ही त्याच्या जोखमीबद्दल, गुंतवणूक उद्दिष्टाबद्दल, रिस्क मीटरबद्दल सर्व माहिती मिळवू शकता आणि जिथे गुंतवणूक करायची आहे तिथे सर्व काही समजू शकते. तरलता. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे पूर्णपणे तरल आहे. तरलतेचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, म्हणजेच गुंतवणूक किती सहजपणे रोख रकमेतील रूपांतर करता येते. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला पूर्ण तरलता मिळते. रिडेम्पशनची रक्कम इक्विटीमध्ये T+2 दिवसांत येते आणि डेटमध्ये दुसऱ्या दिवशीच पैसे परत मिळतात. नियामक सुविधा आणि कर लाभाचे फायदे आणि हे म्युच्युअल फंड्सचे कर फायदे आहे. तुम्ही सेक्शन 80C अंतर्गत स्कीममध्ये गुंतवणूक करू शकता. 1.5 लाख रुपयांपर्यंत यात सवलत मिळते. आतापर्यंत आपण फक्त फायद्यांबद्दलच बोललो. मग म्युच्युअल फंडचे काही तोटे आहेत का? चला पाहूया काही तोटे आहेत का. अभ्यासक्रमात एक वर्षापूर्वीपर्यंत खरं तर फक्त एक दोनच तोटे उल्लेखले होते, पण आता नायसमने आणखी दोन तोटे यात समाविष्ट केले आहे. म्हणून सर्वात पहिला तोटा, ज्याला मी स्वतः तोटा मानत नाही, नंबर 1 म्हणजे निवडीचं ओव्हरलोड. देशात खूप साऱ्या AMC आहेत आणि प्रत्येकाकडे सर्व प्रकारचे फंड्स आहे. मी जर मोठ्या कॅप फंडबद्दल बोललो तर प्रत्येकाकडे आहे, प्रत्येकाकडे स्मॉल कॅप आहे, प्रत्येकाकडे मिड कॅप आहे आणि प्रत्येकाकडे मल्टी कॅप आहे. म्हणून गुंतवणूकदारासाठी हे अवघड होतं की तो कोणते फंड निवडावे. म्हणजे एका अर्थाने निवडीचं ओव्हरलोड आहे. इतक्या फंड्समधून निवड करणं कठीण काम आहे. पोर्टफोलिओ कस्टमायझेशनचा अभाव. तुम्ही फंड मॅनेजरला असं सांगू शकत नाही की तुम्हाला हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हवा आहे. तुम्ही त्या फंडमधील इतर सर्व म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांसारखेच आहात. तुम्हाला पोर्टफोलिओ मिळणार नाही. फंड मॅनेजर जिथे इच्छितो तिथेच गुंतवणूक करेल. तुम्हाला तोच पोर्टफोलिओ मिळेल. गुंतवणुकीच्या उद्दिष्टानुसार तो योग्य असेल तरच गुंतवणूक कराल. म्युच्युअल फंडमध्ये हमीदार परतावा नाही. हे सर्व मार्केट रिस्कला अधीन आणि इथे परताव्याची हमीही नाही. हे तर तुम्ही ऐकलेच असेल. म्युच्युअल फंड दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य. दीर्घकालीन गुंतवणुकीत पैसे वाढतात, पण अल्पकालीन गुंतवणुकीत वाढण्याची शक्यता कमी असते. या मर्यादा होत्यात. आता आपण वेगवेगळ्या फंड्सबद्दल बोलूया. सर्वात आधी फंड्स येतात. जर आपण त्यांचे वर्गीकरण केले तर फंडच्या रचनेनुसार दोन प्रकारचे फंड्स असतात: open ended, close ended. Open ended फंडमध्ये गुंतवणूकदार कधीही प्रवेश किंवा बाहेर पडू शकतो. त्याला कोणतीही अडथळा नाही. कुठल्याही वेळी गुंतवणूक करू शकतो आणि कुठल्याही वेळी पैसे काढू किंवा रिडीम करू शकतो. बहुतेक इक्विटी स्कीम्समध्ये जर तो एका वर्षापूर्वी बाहेर पडला तर त्याला 1 टक्क्याचा एक्झिट लोड द्यावा लागतो. क्लोज एंडेड फंड्समध्ये निश्चित मुदत असते आणि साधारणपणे 10 ते 15 दिवसांसाठी NFO उघडतो. त्याच काळात तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही खरेदी करू शकत नाही. यांना एक निश्चित मुदत असते. उदाहरणार्थ, एक फंड 3 वर्षांचा आहे. 3 वर्षांनीच मुदत पूर्ण होते. तो फक्त 15 दिवस खुला असतो. त्यामुळे त्या काळातच गुंतवणूक करता येते, नंतर नाही. त्यात कोणताही व्यवहार होऊ शकत नाही. त्याच्यानंतर थेट रिडेम्पशन फक्त 3 वर्षांनंतरच होईल. या 3 वर्षांच्या कालावधीत हा फंड स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड लागतो. तुम्ही स्टॉक एक्सचेंजवर व्यवहार करू शकता, जर तुम्हाला कुठे बायर किंवा सेलर मिळत असेल तर. पण हे सोपं नाही. बायर मिळाला तर विकू, सेलर मिळाला तर खरेदी करू शकता. तिथे लिक्विडिटी खूप कमी आहे. फंडच्या व्यवस्थापनानुसार दोन प्रकार असतात. पहिले म्हणजे ॲक्टिव्हली मॅनेज्ड, दुसरे passively managed. Actively managed funds हे असे फंड असतात जिथे फंड मॅनेजर काम करतो. तो बेंचमार्कला मागे टाकतो आणि फंड मॅनेजर पॉझिटिव्ह अल्फा निर्माण करतो. अल्फा म्हणजे स्कीमचा परतावा वजा बेंचमार्कचा परतावा. जर एखाद्या लार्ज कॅप स्कीमचा बेंचमार्क निफ्टी असेल आणि निफ्टीने 12% परतावा दिला, तुमच्या स्कीमने 14% दिला, तर फंड मॅनेजरने पॉझिटिव्ह अल्फा निर्माण केला आहे. तुमच्या फंडाने मार्केटपेक्षा चांगली कामगिरी केली. कर्ज म्हणजे तुम्ही सक्रिय निधीत गुंतवणूक केलेली रक्कम. हे फंड्स असे आहेत जिथे फंड मॅनेजर पॉझिटिव्ह अल्फा मिळवण्यासाठी, म्हणजेच तुम्हाला मार्केटपेक्षा जास्त परतावा देण्यासाठी प्रयत्न करतो. पॅसिव्ह फंड मॅनेजमेंटमध्ये फंड मॅनेजरला मार्केटला बीट करायचं नसतं, फक्त मार्केट जितका परतावा देतो तितकाच देण्याचा प्रयत्न करतो, कारण ही पद्धत इंडेक्स फंडमध्ये वापरली जाते.
इंडेक्स फंड कोणत्याही इंडेक्सला रिप्लिकेट करू शकतो. उदाहरणार्थ, कोणताही एमसीचा इंडेक्स फंड असू शकतो. जसं निफ्टीचा इंडेक्स प्लान आहे, तो फक्त निफ्टीलाच रिप्लिकेट करेल. निफ्टी 12% परतावा देत असेल, हा फंडही 12% परतावा देऊ शकतो. पण तरीही निफ्टीच्या परताव्यात आणि तुमच्या फंडाच्या परताव्यात काही फरक असू शकतो आणि त्या फरकाला आपण ट्रॅकिंग एरर म्हणतो. पैसिव्ह मॅनेजमेंटमध्ये निफ्टी आणि तुमच्या फंडातील फरक ट्रॅकिंग एरर म्हणतात. आपण वेगवेगळ्या इक्विटी फंड्सवर बोलूया. यामध्ये 11 श्रेणी आहे. पहिला मल्टी कॅप फंड आहे. हा ओपन एंडेड इक्विटी स्कीम आहे, ज्यात गुंतवणूक लार्ज, मिड आणि स्मॉल कॅपमध्ये केली जाते. इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांमध्ये किमान गुंतवणूक एकूण मालमत्तेच्या 75% असावी लागते आणि ती फक्त इक्विटी व इक्विटी संबंधित साधनांमध्येच असावी. स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅपमध्ये प्रत्येकी किमान 25% गुंतवणूक आवश्यक आहे. म्हणजेच टक्के गुंतवणूक अनिवार्य आहे आणि उरलेले 25% फंड मॅनेजर आपल्या तज्ज्ञतेनुसार कुठेही गुंतवू शकतो. दुसरे म्हणजे लार्ज कॅप फंड म्हणजे असे फंड जिथे सर्व पैसे लार्ज कॅप कंपन्यांमध्ये जातात. 80% पैसा लार्ज कॅप कंपन्यांमध्ये गुंतवला गेला पाहिजे. आगे जाण्यापूर्वी आपण डेफिनिशन पाहूया की लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप म्हणजे नेमकं काय. जर मी लार्ज कॅपबद्दल बोललो तर नायसम बुकनुसार लार्ज कॅप म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशनच्या दृष्टीने पहिल्या 200 कंपन्या. पहिल्या ते 100व्या कंपनीपर्यंत मार्केट कॅपिटलायझेशननुसार त्या लार्ज कॅपमध्ये समाविष्ट केल्या जातात. मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे स्टॉकचा भाव गुणिले बाजारात उपलब्ध असलेल्या शेअर्सची संख्या आणि फ्री फ्लोटिंग शेअर्स. म्हणजे असं म्हणायचं आहे की तुमच्याकडे जितके शेअर्स आहेत ते सर्व शेअर्सची संख्या आणि त्याचा शेअर प्राइस यांना गुणिले केल्यास कंपनीची मार्केट कॅपिटलायझेशन मिळते. म्हणून पूर्ण मार्केट कॅपिटलायझेशनच्या दृष्टीने पहिल्या 200 कंपन्या लार्ज कॅपमध्ये येतात. मार्केट कॅपिटलायझेशननुसार 101वी ते 250वी कंपनी मिड कॅप मानली जाते आणि 251व्या कंपनीपासून पुढे पूर्ण मार्केट कॅपिटलायझेशनच्या दृष्टीने त्या कंपन्या स्मॉल कॅप म्हणून ओळखल्या जातात. म्हणून यांना लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप असे म्हणतात. कोणत्याही फायनान्सच्या पुस्तकात यांची योग्य व्याख्या दिलेली नाही, कारण माझ्यासाठी जी कंपनी स्मॉल कॅप आहे ती पाकिस्तानसाठी लार्ज कॅप किंवा अमेरिकेसाठी स्मॉल कॅप असू शकते. आपल्या भारतासाठी लार्ज कॅप असू शकते. त्यामुळे हे प्रत्येक अर्थव्यवस्थेनुसार बदलते. पण जर आपण भारताबद्दल बोललो तर लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप यांची हीच व्याख्या आहे. यानंतर लार्ज कॅप फंडबद्दल बोलत होतो. म्हणून लार्ज कॅप फंडमध्ये 80% गुंतवणूक फक्त लार्ज कॅप कंपन्यांमध्येच जावी लागते. जेव्हा किमान 80% पैसा लार्ज कॅप कंपन्यांमध्ये गुंतवला जातो तेव्हा त्याला लार्ज कॅप फंड म्हणतात. 80% नियम आहे, 80% तिथेच गुंतवणूक करावी. उरलेले 20% फंड मॅनेजरच्या निर्णयावर असते. फंड मॅनेजर कुठे गुंतवणूक करायची ठरते. तिसरे म्हणजे लार्ज आणि मिड कॅप फंड. ही ओपन एंडेड स्कीम आहे जी लार्ज व मिड कॅप स्टॉक्समध्ये गुंतवणूक करते.
लार्ज कॅप कंपन्यांच्या इक्विटीमध्ये किमान 35% गुंतवणूक असावी लागते आणि मिड कॅप कंपन्यांच्या इक्विटीमध्येही किमान 35% गुंतवणूक असावी लागते. 35% लार्ज कॅप व 35% मिड कॅप कंपनीमध्ये जाईल. म्हणून 70% गुंतवणूक लार्ज आणि मिड कॅपमध्ये असावी. उर्वरित 30% फंड मॅनेजरच्या निर्णयावर अवलंबून असते. तो कदाचित 50% लार्ज कॅप आणि 50% मिड कॅपमध्ये गुंतवणूक करू शकतो. मॅन्डेट पूर्ण केल्यानंतर फंड मॅनेजर कुठेही गुंतवणूक करू शकतो. हा mid cap fund, open ended scheme जी मिड कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करते. किमान 65% गुंतवणूक कोणत्याही वेळी मिड कॅप्समध्ये असावी. त्याच्या पुढे पुन्हा फंड मॅनेजरचा निर्णय असतो. वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स आहे. आपण large cap, multi cap, mid cap पाहिले. म्हणून मिड कॅप फंडमध्ये एक ओपन एंडेड इक्विटी स्कीम फक्त मिड कॅप्समध्ये असावी. इक्विटी आणि संबंधित साधनांमध्ये किमान गुंतवणूक 65% असावी. स्मॉल कॅप. स्मॉल कॅपमध्येही पुन्हा तेच, एक ओपन एंडेड स्कीम जी मुख्यत्वे स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करते. स्मॉल कॅपच्या इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांमध्ये किमान गुंतवणूक 65% असावी. 65 गुंतवणूक स्मॉल कॅपमध्ये असावी. उर्वरित 35% गुंतवणूक फंड मॅनेजरच्या निर्णयावर अवलंबून असते. तो कुठे गुंतवायचे हे त्याच्या इच्छेनुसार ठरते. त्यानंतर आपण सेक्टोरल आणि थीमॅटिक फंड्सकडे येतो. जेव्हा सगळा पैसा एखाद्या विशिष्ट, म्हणजेच अर्थव्यवस्थेच्या एका क्षेत्रात गुंतवला जातो, तेव्हा त्याला सेक्टोरल फंड्स म्हणतो. ओपन एंडेड स्कीम जी बँक, पॉवर यांसारख्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करते, ती सेक्टोरल फंड असते. एका विशिष्ट क्षेत्रातील इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांमध्ये किमान गुंतवणूक एकूण मालमत्तेच्या 80% असावी लागते. पुढे आहे ELSS, म्हणजे इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम, ज्यात कर सवलत मिळते. यामध्ये 3 वर्षांचा लॉक इन कालावधी आहे. यात 1,50,000 रुपयांपर्यंत गुंतवणूक केल्यास इन्कम टॅक्समध्ये सेक्शन 80C अंतर्गत सवलत मिळू शकते. 1,50,000 जास्तीत जास्त रक्कम आहे जी आपण इन्कम टॅक्समध्ये सवलत घेऊ शकतो. आपण यात कितीही गुंतवणूक करू शकतो. नेहमी 80% गुंतवणूक इक्विटी आणि संबंधित साधनांमध्ये असावी. इक्विटीमधील शेवटची श्रेणी म्हणजे flexi cap funds. Flexi cap funds आपण सर्व कॅप्समध्ये गुंतवणूक करू शकतो, लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप. मल्टी कॅपप्रमाणे येथे कोणतीही किमान गुंतवणुकीची अट नाही. फंड मॅनेजर कुठेही, कोणत्याही कॅपमध्ये कितीही रक्कम गुंतवू शकतो. तो लार्ज कॅपमध्ये 50% आणि उर्वरित 25-25% मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक करू शकतो किंवा 50% स्मॉल कॅपमध्ये आणि उर्वरित मिड कॅप आणि लार्ज कॅपमध्ये गुंतवू शकतो. हा मल्टी कॅप आणि फ्लेक्सी कॅपमधील फरक आहे. फ्लेक्सी कॅपमध्ये कोणतीही किमान अट नाही. मल्टी कॅपमध्ये प्रत्येक कॅपमध्ये किमान 25% गुंतवणूक आवश्यक. सगळे इक्विटी फंड्स. आता आपण काही डेट फंड्सबद्दल बोलूया. डेट फंड्समध्ये सर्वात आधी येतात लिक्विड फंड्स.
लिक्विड फंड्स हे असे फंड्स असतात जिथे गुंतवणूक डेट आणि मनी मार्केट सिक्युरिटीजमध्ये केली जाते, ज्यांची मुदत 91 दिवसांची असते. त्याच्यानंतर येतात अल्ट्रा शॉर्ट ड्युरेशन फंड्स. एक open ended ultra short term debt scheme जी डेट आणि मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणूक करते, ज्यांची मेच्युरिटी ड्युरेशन 3 ते 6 महिन्यांदरम्यान असते. ज्या सिक्युरिटीची ड्युरेशन 3 ते 6 महिने असते त्यांना अल्ट्रा शॉर्ट ड्युरेशन फंड म्हणतात. लो ड्युरेशन फंड म्हणजे ड्युरेशन 6 ते 12 महिने असतो. मनी मार्केट म्हणजे ओपन एंडेड डेट स्कीम जी मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणूक करते, ज्यांची मेच्युरिटी एक वर्षापर्यंत असते. अल्पकालीन निधी म्हणजे open ended short term debt scheme जी डेट व मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणूक करते, ज्याचा ड्युरेशन 1 ते 3 वर्षे असतो. मध्यम कालावधी मीडियम ड्युरेशन 1 ते 4 वर्षे आणि मीडियम टू लॉंग टर्म 1 ते 7 वर्षे. आणि लॉंग लॉंग ड्युरेशन फंड्समध्ये मॅच्युरिटी ड्युरेशन हे 7 वर्षांपेक्षा जास्त असते. जेव्हा आपण शॉर्ट ड्युरेशन फंड्सबद्दल बोलतो तेव्हा फंड मॅनेजरने घेतलेल्या डेट सिक्युरिटीची सरासरी मॅच्युरिटी 1 ते 3 वर्षे असते. जेव्हा आपण मीडियम ड्युरेशन फंड्सबद्दल बोलतो त्यामध्ये घेतलेल्या डेट सिक्युरिटीची सरासरी मॅच्युरिटी 1 ते 4 वर्षे असते. Medium to long duration funds 4 ते 7 वर्षे, लॉंग ड्युरेशन फंड्स 7 वर्षांपेक्षा जास्त मॅच्युरिटी असते. कॉर्पोरेट बॉन्ड फंड्स ही open ended debt scheme AA+ रेटिंगच्या corporate बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करते. कॉर्पोरेट बॉन्ड्समधील किमान गुंतवणूक 80% असावी. म्हणजे तुमचं जे इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ आहे डेट सिक्युरिटीजचं, ते AA+ आणि त्याहून अधिक रेटिंग असलेल्या कॉर्पोरेट बॉन्ड्समध्येच जावं लागेल. आणि किमान 80% गुंतवणूक ही AA आणि त्याहून अधिक रेटिंग असलेल्या कॉर्पोरेट बॉन्ड्समध्येच असावी. पुढे क्रेडिट रिस्क फंड ही ओपन एंडेड डेट योजना आहे जी सर्वोच्च रेटिंगपेक्षा कमी रेटिंगच्या कॉर्पोरेट बॉन्डमध्ये गुंतवणूक करते. काय होतं? AA+मध्ये गुंतवणूक. क्रेडिट रिस्क फंडातील गुंतवणूक ही सर्वोच्च रेटिंगच्या कॉर्पोरेट बॉन्डपेक्षा कमी किमतीच्या कर्ज रोख्यांमध्ये केली जाते. कॉर्पोरेट बॉन्डमध्ये किमान गुंतवणूक 60-55% फक्त AA rated बॉन्ड्समध्ये असावी. AA+ आणि त्यापेक्षा कमी रेटिंगचे बॉन्ड्स समाविष्ट नाही. म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त AA मध्येच पैसा गुंतवाल, AA+मध्ये नाही. म्हणूनच क्रेडिट रिस्क फंडमध्ये रिटर्न कॉर्पोरेट बॉन्ड फंड्सच्या तुलनेत थोडं जास्त असतं. कॉर्पोरेट फंड्समधील डेट सिक्युरिटीजमध्ये डबल इफेक्ट रेटेड कॉर्पोरेट बॉन्ड्सचा समावेश नसतो, म्हणून काही प्रमाणात रिटर्न क्रेडिट रिस्क फंडमध्ये जास्त मिळतो. या कर्ज योजना होत्या. आम्ही इक्विटी योजना पाहिल्या असत्या, आम्ही कर्ज योजना दिल्या असत्या. आता आपण हायब्रिड स्कीम्स पाहूया. हायब्रिड फंड, हायब्रिड स्कीम्समध्ये तीन प्रकारच्या कॅटेगरीज असतात. पहिली आहे कन्झर्वेटिव्ह हायब्रिड, दुसरी आहे बॅलन्स्ड हायब्रिड आणि तिसरी आहे ॲग्रेसिव्ह हायब्रिड. कन्झर्वेटिव्ह हायब्रिडबद्दल बोलायचं झालं तर त्यात इक्विटीचा हिस्सा कमी, डेटचा हिस्सा जास्त. इक्विटीचा हिस्सा 25 ते 30% आणि डेटचा हिस्सा 70 ते 75% असावा. बॅलन्स्ड हायब्रिडमध्ये 50% इक्विटी, 50% डेट असतो, म्हणजे पोर्टफोलिओ संतुलित राहतो.
ॲग्रेसिव्ह हायब्रिडमध्ये इक्विटी जास्त, डेट कमी असतो. इक्विटीचा हिस्सा 65 ते 70% असावा आणि डेटचा हिस्सा 25 ते 30% असावा. आपण भारतातील म्युच्युअल फंड उद्योगाच्या वाढीवर बोलूया. म्युच्युअल फंड्सने भारतात कशी वाढ केली पाहूया. 2008 ते 2010 या काळात म्युच्युअल फंड्सचं AUM 6 lakh कोटी होतं. 2016मध्ये AUM 8 lakh कोटींवर पोहोचला आणि जर मी 2022 बद्दल बोललो तर हे AUM म्हणजेच व्यवस्थापनाखालील मालमत्ता 38 लाख कोटींवर पोहोचली. 2022मध्ये हे AUM 38 lakh कोटींवर पोहोचलं आणि 2023मध्ये आज मार्चच्या अखेरीस हे AUM एकूण 41 लाख कोटींना स्पर्श करून गेला आहे. म्हणून ही आहे म्युच्युअल फंड इंडस्ट्री आणि भारतातील म्युच्युअल फंड AUMची वाढ. 2010मध्ये 6 लाख कोटींपासून आज 2023मध्ये आपण 41 लाख कोटींवर पोहोचलो आहोत. आज 10 कोटींपेक्षा जास्त पोर्टफोलिओ लाईव्ह आहे ज्यावेळी आपण बोलत आहोत आणि साधारणपणे 14,000 कोटींची मासिक SIP book आहे भारताची. म्हणजे दर महिन्याला 14,000 कोटींचा इन्फ्लो आपल्या म्युच्युअल फंड्समध्ये येतो आहे. तर मित्रांनो, हेच होतं दुसऱ्या प्रकरणातून. आता आपण काही प्रश्न पाहूया. हे प्रश्न देखील आपण NISMच्या पुस्तकातूनच घेतले आहे. पहिला प्रश्न आहे, डॅश हे दाखवतो की म्युच्युअल फंडच्या प्रत्येक युनिटवर किती पैसे मिळू शकतात जर स्कीम लिक्विडेट केली गेली तर. जर स्कीम लिक्विडेट केली गेली तर एका गुंतवणूकदाराला किती पैसे मिळू शकतात? हे कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर याचे बरोबर उत्तर आहे NAV. जर आपण NAVला युनिट्सच्या संख्येने गुणिले तर गुंतवणूकदाराला त्याच्या होल्डिंग्ज रिडीम किंवा लिक्विडेट केल्यावर मिळणारी रक्कम मिळते. प्रत्येक म्युच्युअल फंड योजनेचे एक निश्चित गुंतवणूक उद्दिष्ट असावेच लागते. हा आहे प्रश्न क्रमांक 2. सांगावे हे खरे आहे की खोटे? म्युच्युअल फंड योजनेचे गुंतवणूक उद्दिष्ट असते. उत्तर आहे खरे. प्रत्येक म्युच्युअल फंड योजना असो, तिच्याकडे निश्चित गुंतवणूक उद्दिष्ट असणे आवश्यक आहे. त्याच उद्दिष्टाच्या आधारावर गुंतवणूक धोरण तयार होते आणि त्याच उद्दिष्टाच्या अंतर्गत फंड मॅनेजर तुमचे पैसे गुंतवतो. खालीलपैकी कोणता म्युच्युअल फंड्सचा फायदा आहे? कस्टमाइज्ड पोर्टफोलिओ, थेट शेअर्स व बार्स खरेदी आणि प्रमाणात गुंतवणुकीचे फायदे, इकॉनॉमीज ऑफ स्केल. प्रमाणात गुंतवणुकीचे फायदे हे म्युच्युअल फंड्सचे वैशिष्ट्य आहे. चौथा प्रश्न, म्युच्युअल फंड्समधील पारदर्शकता खूपच कमी असते. हे विधान बरोबर आहे की चुकीचे? योग्य उत्तर चुकीचे. खरं तर म्युच्युअल फंड्समधील पारदर्शकता खूपच जास्त आहे. एका फंडमध्ये गुंतवणूकदाराकडे स्कीम माहिती दस्तऐवज, स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट, अतिरिक्त माहिती निवेदन, स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन आणि किम की इन्फॉर्मेशन मेमोरांडम असतात. पारदर्शकता दिली जाते. तो सर्व ऑफर डॉक्युमेंट्स वाचू शकतो आणि कुठे गुंतवणूक करायची हे ठरवू शकतो. म्हणून या दृष्टीने म्युच्युअल फंड्स पारदर्शक आहे.
इथे पारदर्शकतेची पातळी खूपच जास्त आहे, जशी या प्रश्नात सांगितली आहे तशी खूप कमी नाही. म्हणूनच उत्तर आहे चुकीचे. खालीलपैकी कोणत्या म्युच्युअल फंड्सच्या श्रेणींना निश्चित मुदतपूर्ती तारीख असते? Open ended, exchange traded funds, close ended funds, interior funds. आपण शिकलो की निश्चित मुदतपूर्ती फक्त क्लोज एंडेड फंड्सची असते. ओपन एंडेड फंड्सना मुदतपूर्ती नसते. गुंतवणूकदार कधीही प्रवेश किंवा बाहेर पडू शकतो. पण क्लोज एंडेड फंड्सना निश्चित मुदतपूर्ती असते. ते फक्त दरम्यानच खुले असतात आणि कालावधीनंतर त्यामध्ये कोणतीही व्यवहार होऊ शकत नाहीत. तर हेच होतं दुसऱ्या प्रकरणातून. जर तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आम्ही त्या विशिष्ट विषयावर एक व्हिडिओ बनवू. खूप धन्यवाद आणि कृपया या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि NISM series 5 तयारी सुरू ठेवण्यासाठी आमचे तिसऱ्या प्रकरणाचे व्हिडिओज पहा. खूप धन्यवाद.